पंचवीस मे पासून बेपत्ता असलेल्या दिया जाईलकर या मुलीची हत्या झाल्याचं उघड झालंय. रायगड जिल्ह्यात माणगाव पासून जवळच असलेल्या वावे गावात ही घटना घडली आहे. आठ वर्षांच्या या मुलीचा मृतदेह घरापासून पंचवीस मीटर अंतरावर सापडला. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पंचवीस मे पासून ही मुलगी बेपत्ता होती. घरापासून पंचवीस मीटर अंतरावरचा मृतदेह सापडलाय. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट नाहीये. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, पंचवीस मे पासून गायब असलेली ही मुलगी, तिचा मृतदेह घराजवळ पंचवीस मीटर अंतरावर सापडतो. काय नेमकं कारण आहे, काय अधिक माहिती मिळते या सगळ्या प्रकरणामध्ये?
हेमाली, ही अतिशय धक्कादायक आणि मेंदूला झिणझिण्या आणणारी ही धक्कादायक अशी ही घटना आहे. पंचवीस मेला दिया संध्याकाळच्या सुमाराला जवळ असलेल्या दुकानावर खाऊ आणण्यासाठी म्हणून गेली, ती परत आली नाही म्हणून अर्ध्या तासाने आईने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती कुठेच सापडली नाही.
हम्म.
शेवटी गावातील लोकांनी तिला शोधण्याचा प्रयत्न केला, त्यानंतरही सापडली नाही आणि शेवटी त्यांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. चार दिवस पोलीस परिसरातल्या प्रत्येक गावागावात जाऊन त्यांचा शोध घेत होते, परंतु दिया काही सापडत नाही. आज त्या दियाच्या घरापासून जवळच असलेले एका घर बंद अवस्थेत दिसलं, तेव्हा पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी ते घर उघडून बघितलं तेव्हा तिथं दियाचा मृतदेह आढळून आलेला आहे. दियाच्या हे हत्या होण्यामागचं कारण पोलिसांना अजून समोर आलेलं नाही, पण अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. दियाचा मृतदेह आता मुंबईला जे जे रुग्णालयात घेऊन जाण्यात जाण्यात घेऊन जा नेण्यात आला असं पोलिसांनी आता सांगितलेलं आहे. परंतु ही अतिशय धक्कादायक अशी घटना आहे आणि रायगड जिल्ह्यात यापूर्वी अशी घटना घडली नव्हती. पोलिसांनी आता गावात पुरेसा बंदोबस्त ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आल्याने परिसरातही या घटनेने संपूर्ण खळबळ उडालेली आहे.
हम्म.
हेमाली.
धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.